चालू केला?
हा.
पाहू शकता, इथे शाळेचे काम चालू आहे. आमचे संतोष भाऊ, कार्तिक भाऊ आणि परवीन भाऊ हे आणि आमचे गावातले मिस्त्री, पाहुणे मिस्त्री, ते पण खूप मदत करत आहे. पाहू शकता, इथे शाळेत वरती बाथरूमला पाण्याची टाकी नव्हती, टाकी बसवणं चालू आहे. छोटे मोठे रिपेअर काम केले. जिथे लोक घाण करत होते बाजूला, तिथे भीत मारली. पाहू शकता, ते भिंत मारली, इकडे दाखव. आणि मुलांना फिल्टर वगैरे बसवले. एक वर्षापासून बंद होता. आम्ही संतोष भाऊ यांनी लोकसहभागातून लोकवर्गणी जमा करून आता हे फिल्टर चालू केलेलं आहे. पाहू शकता, मुलांना इथे फिल्टर पाणी चालू होईल. इथे गार्डन बनवत आहे. वरती पाहू शकता, आमचे मिस्त्री वरती पाण्याची टाकी नेलेली आहे. कार्तिक भाऊचं आणि संतोष भाऊचं खूप छान काम आहे. आल्या आल्या त्यांनी शाळेमध्ये खूप डेव्हलप केलेलं आहे. इथे बिना म्हणजे लोक पहिले खूप लोक होते, पण इकडे कोणी लक्ष देत नव्हते, पण आता खूप चांगलं कामाला लक्ष देत आहे. कार्तिक ग्रामपंचायत इथे वरती ठेवली आम्ही.
शाळेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष व गावातले युवा कार्यकर्ते खूप जोरात कामाला लागलेले आहे. आमची शाळा एक नंबर बनवायची आहे जिल्ह्यात, त्यासाठी आमच्या गावाचे लोक सहभागातून खूप सहकार्य करत आहे आणि गावातून चांगली पैसा जमा होत आहे शाळेच्या कामासाठी. सगळ्यांच्या चांगल्या सहकार्यामुळे व आमचे सगळ्यांच्या नियंत्रणामुळे शाळा जिल्ह्यात एक नंबर बनणारच आहे आणि शिक्षकांचा खूप सपोर्ट आहे आणि चांगले कामासाठी एक नंबर काम चालू आहे भिलदरीमध्ये. जिल्हा परिषद शाळा एक नंबर. मित्रांनो, भिलदरी येथे लोकसहभागातून ही अभ्यासिका बनवली आहे. लोकांनी 3 लाख रुपये खर्च करून ही एक नंबर अभ्यासिका बनवली आहे. या अभ्यासिकामध्ये मुलं चांगले अभ्यास करतात आणि चांगले सर्व्हिसला पण लागले. आमच्या इथे engineer, doctor, PSI, police, शिक्षणाधिकारी असे 30-40 मुलं सर्व्हिसला लागले आहे. पाहू शकता, इथे जे निसर्ग वातावरण खूप छान आहे. इथे अभ्यास करण्यासाठी एकदम निवांत आवाज आहे, कोणाला डिस्टर्ब वगैरे व्हायची जागा नाही आहे आणि छान असल्यामुळे इथे मुलं चांगले अभ्यास करतात. आणि पाहू शकता, ग्रामपंचायत समोर बनवली आहे. इथे झाडं पण लावलेले आहे, खूप प्रकारचे झाडं लावलेले आहे आम्ही ग्रामपंचायतमध्ये. हे समोर पाहता, क्रिकेट ग्राउंड बनवले आहे लोकसहभागातून. अभ्यासिका एक नंबर आहे. पाहू आपण अभ्यासिकेमध्ये फर्निचर वगैरे कसे काय आहे. पहा, एक नंबर टेबल, बसण्याची व्यवस्था, खुर्च्या, CC कॅमेरे, कॉम्प्युटर, पुस्तक वगैरे सगळं लोकांनी दिलेलं आहे. जिल्ह्यात एक नंबर अभ्यासिका आहे. मित्रांनो, पाहू शकता, इथे मुलं येऊन अभ्यास करता आणि चांगले त्यांना सर्व्हिस मिळते, कारण की अभ्यास करण्यासाठी पहिले 6 किलोमीटर जावं लागत होतं आणि पेट्रोल खर्च करून आम्ही ते गावात सुविधा केलेली आहे. त्यामुळे त्यांचा आता खर्च वाचलेला आहे. वेळ भरपूर देता येतं अभ्यासिकामध्ये. इथे निसर्ग वातावरण छान आहे. डोंगरावर पाहू शकता पवनचक्क्या, पाण्याच्या टाक्या, समोर CC कॅमेरे लावलेले, नारळाचे झाडं खूप लावलेले आहे. गावाच्या लोकांच्या सहकार्यामुळे काही पण शक्य होऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी लोकांचा सहभाग खूप गरजेचे असते या सामुदायिक कामासाठी. त्यामुळे आमच्या गावात लोकांचं साथ असल्यामुळे आम्ही काही पण करू शकतो. छान, एक नंबर.